हाय, नमस्कार. मी archana. माझ्या व्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी बनवणार होती भेळ. अहो, दिवाळीचा खूप सारा चिवडा उरलेला. म्हटलं आता या चिवड्याचे काय करावे. म्हटलं चला दुपारची वेळ आहे तर जरा चटपटीतच बनवावी भेळ. तर आता इथे भेळ बनवण्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, चांगला मस्तपैकी कापून घेतलेले आहे दोन्ही पण. कोथिंबीर पण घेतलेली आहे. कोथिंबीरमुळे वेगळीच टेस्ट लागते भेळीला, म्हणून आवर्जून कोथिंबीर टाकली. आणि इथे थोडेसे मीठ घेतले आहे. ऑलरेडी चिवड्यामध्ये मीठ होते त्यामुळे थोडेसेच टाकले. आणि हे तांब्यामध्ये मी मटकी भिजत टाकलेली आणि ती थोडीशी घेतली. तांब्यामध्येच थंडीच्या टायमाला कडधान्य भिजत टाका, त्याने चांगले मोड येतात. आणि हे ते चांगले लिंबू टाकून मिक्स करून घेतलेले आहे भेळ. दिवाळीचा एवढा मोठा चिवडा आहे, म्हटलं कसा तरी संपवावा लागेलच तो, फेकून तर देऊ नाही शकत ना आपण, त्यामुळे अशी भेळ बनवली. छान झालेली. मिस्टरसुद्धा आलेले, त्यांनासुद्धा दिले, ते सुद्धा म्हटले छान झालेली आहे. एक कॉम्प्लिमेंटसुद्धा भेटली, मस्त चौपाटीसारखी झालेली आहे. आता इथे खिडकीमध्ये झाडे लावलेली, त्या झाडांची जरा सुकलेली पानं काढून घेत होती. त्या छोट्या झाडांची सुद्धा लहान मुलांसारखी काळजी घ्यावी लागते, तेव्हा कुठे ते व्यवस्थित येतात. इथे गुलाबाची फुले चार पाच दिवस झाली तशीच झाडावरती होती. म्हटलं चला काढून घ्यावी ती. आणि एक फूल जरा केसामध्ये लावून घेतले आणि थोडेसे फोटोशूट केले. म्हटले स्वतःचे स्वतःच फोटोशूट करून घेऊया, कोणाला सांगितले ते कोण करणार नाही, त्यामुळे आपले आपणच फोटोशूट करून घेतलेले आहे. पावसाळ्यामध्ये झाडे चांगली ग्रो होतात आणि मस्त त्यांना फुलेसुद्धा येतात आणि हिरवीगार दिसतात, खूप छान वाटतं त्यांना पाहून. आता हा माझ्याकडे आहे गोकर्णाचा वेल आणि त्याला फ्लावरसुद्धा आलेले. चला म्हटलं चला आता याचं एक ब्लू टी बनवून बघूया. व्हिडिओ पाहिलेला, म्हटलं चला एकदा बनवून पिऊन बघूया कसं लागतंय ते. आज टाईम पण होता म्हणून घेतला एक पॅन आणि त्याच्यामध्ये कपभर पाणी टाकलं. इथे एक लिंबू घेतला. आता ते पाणी ठेवलं उकळायला आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली आणि टाकले हे ब्ल्यू फ्लावर. हे फ्लावरसुद्धा चांगलं उकळी येऊन दिलं आणि नंतर ना काढलं ते ग्लासामध्ये.
आणि आता याच्यामध्ये मी ॲड करणार आहे लिंबू. आता बघा, हे ब्ल्यू कलर आहे याचा. लिंबू टाकल्यानंतर त्याचा पिंक कलर होतो आणि खरंच पिंक कलर झालेला आहे याचा, मस्त. आणि पिऊनसुद्धा मी पाहिलं तर मस्त लागत होतं. याचे खूप फायदे आहेत. हे अँटीऑक्सिडंट आहे, याने थकवा दूर होतो, स्किनसाठी हेअरसाठी सुद्धा चांगलं आहे. आता इथे उठलेली अन्नोडी, अन्नोडीला आंघोळ केल्यानंतर तशीच झोपी घालवतो. आता उठल्यानंतर तिची तयारी करावी लागते. बॉडी लोशन लावून घेतले, मॅडमला कपडे घालून घेतले. त्यानंतर आता टिकली पावडर करायची आहे मॅडमची. मॅडम खूप वळवळ करत आहे, करूनच देत नाही, टिकली तर लावूनच देत नाही बिलकुल. थोडंसं लाड केला तिचा. आता इकडे आलेले आहेत आमच्या मोठ्या मॅडम. आता इथे माझी संध्याकाळ वेळची आवरावर चालू आहे. इकडे अन्नोडी झोपलेली होती सोफ्यावरती आणि तिला उचलून ठेवले आता मी पाळण्यामध्ये आणि पटापट आवरून घेत आहे सगळे. दिवाबत्तीच्या वेळेस साफसफाई असेल घरामध्ये तर जरा प्रसन्न वाटते आणि साफसफाई असेल तर लक्ष्मीसुद्धा घरामध्ये येते. आता इथे किचन ओटासुद्धा साफ करून घेत आहे. दुपारची भरपूर सारे भांडे पडलेले, परीचा टिफिन होता, त्यामुळे म्हटलं चला लागलं सगळं साफ करून घेऊया. कसं आहे, संध्याकाळी स्वयंपाकाच्या वेळेस सगळं कसं घासलेलं असेल तर बरं वाटते, किचन ओटा साफ असेल तर. आता इथे मी सगळं आवरून घेतलेलं आहे आणि निवांत बसले आहे चहा घेत. आणि आता संध्याकाळची तया भाजीची तयारी करायची आहे. चला आता संध्याकाळच्या भाजीची तयारी करते, वाटाण्याची भाजी बनवेल. भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला बाय बाय. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.